उपवास किंवा उपास हा प्रकार आपल्याला काही नवीन नाही. भारतात अनेक प्रकारची व्रतवैकल्य केली जातात, ज्यामध्ये उपवास करणं हा एक मुख्य विधी मानला जातो. अनेक जण श्रद्धेने उपवास करतातही, पण या उपवास करणाऱ्यांपैकी बरेच जण खाऊन पिऊन उपवास करतात, म्हणजे खिचडी खा, वऱ्याचे तांदूळ खा. थोडक्यात उपवासाच्या निमित्ताने नेहमीपेक्षा जरा जास्तच खातात आणि यामध्ये उपवास करण्याचं मूळ कारणच हरवून गेलं आहे. पण जर तुम्ही खरोखरच उपवास केला, म्हणजे काहीही न खाता पिता उपवास केला, तर त्याचे खूप जास्त चांगले फायदे होतात आणि हेच फायदे आज आपण बघणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. पहिला फायदा आहे उपवासाने वजन कमी होतं. उपवास केल्यामुळे वजन कमी होण्यास सुद्धा मदत होते, कारण उपवास म्हणजे कमी खाणे किंवा काहीच न खाणे. त्यामुळे शरीराला अन्नपचन या नेहमीच्या कामापासून काही काळ सुट्टी मिळते आणि शरीराला अन्न न मिळाल्यामुळे शरीरातील अनावश्यक चरबी खर्च केली जाते, ज्याचा परिणाम शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होते. त्यामुळे हळूहळू वजन सुद्धा कमी व्हायला लागतं. सांधेदुखीसारख्या त्रासांवर उपाय. उपवासामुळे आपल्या शरीरातले काही हार्मोन्स सक्रिय होतात, त्यामुळे स्नायूंमध्ये आणि सांध्यांमध्ये होणारी जळजळ, सूज असे प्रकार हळूहळू कमी व्हायला लागतात. त्यामुळे स्नायूदुखी आणि सांधेदुखीसारख्या त्रासातून आराम मिळतो. डिटॉक्सिफिकेशन होतं. उपवासामुळे आपण अन्न खात नाही, त्यामुळे पचनक्रिया काही काळ बंद राहते. मात्र या काळात शरीरातून अनावश्यक पदार्थ बाहेर फेकण्याचं काम मात्र चालूच राहतं. उपवासादरम्यान अन्न पोटात न गेल्यामुळे नवीन अनावश्यक पदार्थांची निर्मिती होत नाही, त्यामुळे जास्त वेगानं शरीरातील विषारी पदार्थ आणि अनावश्यक पदार्थ बाहेर फेकण्याचं काम केलं जातं. त्यामुळे शरीर हळूहळू आतून स्वच्छ होतं आणि निरोगी होतं. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दीर्घकाळ उपवास केल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा पुन्हा बळकट होऊ शकते. उपवासादरम्यानच्या कालावधीत जेव्हा भूक लागते तेव्हा शरीर ऊर्जा वाचवण्यासाठी रोगप्रतिकारक पेशींचा पुनर्वापर करते. त्यामुळे रोगप्रतिकारक पेशी नव्याने निर्माण होतात, ज्यामुळे तुम्हाला रोगांविरुद्ध लढण्याची नवीन शक्ती मिळते. मधुमेहाचा त्रास कमी होतो. उपवास केल्याने तुमचा मधुमेह होण्याचा धोकासुद्धा कमी होतो. एका संशोधनात असं सिद्ध झालं आहे की आठवड्यातून फक्त एकदा उपवास करणे आणि त्या दिवशी फक्त पाणी पिणे यामुळे मधुमेहाचा त्रास कमी होऊ शकतो. एवढंच नाही तर उपवासामुळे कोलेस्टेरॉलची पातळी आणि रक्तदाबही कमी होतो. भूक वाढते. उपवासामुळे आपल्या शरीरातील अनावश्यक चरबी खर्च होते, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. याचा दुसरा एक फायदा म्हणजे अतिरिक्त चरबी जळाल्यामुळे शरीराला ती खर्च झालेली शक्ती भरून काढण्यासाठी पुन्हा अन्नाची गरज लागते आणि त्याचा परिणाम म्हणून शरीराची भूक वाढते. तरुण बनवते. संशोधनात असं दिसून आलं आहे की उपवासामुळे शरीरातील जुनाट पेशी नष्ट होतात आणि त्या जागी नवीन पेशी निर्माण होतात. तसंच उपवासामुळे वयोमानानुसार होणारे बदल शरीरात होत नाहीत किंवा कमी प्रमाणात होतात. त्यामुळे त्वचेवर सुरकुत्या, सांधेदुखी किंवा उतार वयामुळे होणारे शारीरिक नुकसान होत नाही किंवा कमी प्रमाणात होतं. परिणामी अधिक काळ तारुण्य टिकून राहतं आणि आयुर्मानही वाढतं.
हृदयाचं आरोग्य सुधारते. उपवास केल्याने शरीरातील खराब कोलेस्टेरॉल कमी होतं, शरीरातील रक्ताचं प्रमाण नियंत्रित होतं आणि रक्तदाब सामान्य होतो. हृदयाचे स्नायू अधिक कार्यक्षम बनतात आणि हृदयातील रक्तवाहिन्यांना आरोग्य लाभतं. परिणामी उपवास केल्यामुळे हृदयाचं आरोग्य सुधारतं. मेंदूचं कार्य सुधारतं. उपवास केल्यामुळे बी डी एन एफ नावाच्या प्रथिनाचं शरीरात उत्पादन वाढतं. बी डी एन एफ हे प्रथिन मेंदूचं कार्य सुधारण्यासाठी उपयुक्त असतं. तसंच मेंदूच्या पेशींचं आरोग्य वाढवणारी इतर अनेक रसायनं बी डी एन एफद्वारे नियंत्रित आणि संचालित केली जातात. बी डी एन एफ हे प्रथिन मेंदूच्या पेशींचं संरक्षण करण्याबरोबरच अल्झायमर आणि पार्किन्सनसारखा रोग टाळण्यासाठीही मदत करतात. पिंपल्स कमी करते. उपवास केल्यामुळे त्वचा स्वच्छ होण्यास मदत होते, कारण पचन तात्पुरतं थांबल्यास एकतर शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर फेकली जातात आणि जुन्या पेशीसुद्धा बाहेर फेकल्या जातात. त्यामुळे नवीन पेशी निर्माण होतात आणि परिणामी त्वचा स्वच्छ आणि नितळ होते, तसंच पिंपलसुद्धा नष्ट होतात. यकृत, मूत्रपिंड अशा अवयवांचं कार्य सुधारतं. उपवास केल्यामुळे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर फेकली जातात, त्यामुळे शरीर आतून हळूहळू स्वच्छ होतं. शरीरातील अनेक प्रकारची इन्फेक्शन्स दूर होतात आणि त्यामुळं यकृत, मूत्रपिंड आणि इतर अवयवांचं कार्य हळूहळू सुधारायला लागतं. तर हे होते उपवास करण्याचे काही फायदे. मात्र एक खूप महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात ठेवावी लागेल की मधुमेह, उच्च रक्तदाबाचा त्रास असणारे लोक, गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या माता, वृद्ध किंवा आजारी व्यक्तींनी उपवास करताना शक्यतो डॉक्टरांना विचारून करावा, अन्यथा त्याचा अशा लोकांना त्रास होऊ शकतो. तसंच ज्यांना पित्ताचा खूप त्रास होतो त्यांनी सुद्धा उपवास करणं टाळावं, कारण उपवास आपण आपल्या शरीराला फायदा मिळावा म्हणून करतो, पण त्याचा तोटा होत असेल तर मात्र अशी गोष्ट करणं टाळलेलंच उत्तम. तर मंडळी आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.